नमस्कार मित्रांनो, Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजपासून आपण पुरवठा निरीक्षक भरती मागील वर्षीचे प्रश्न ही सिरीज सुरू करणार आहोत. यापुढे ही सिरीज कंटिन्यू राहील. चला तर सुरुवात करूयात व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर English grammar notes 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोट्सची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, बघा इथे सर्वात पहिला प्रश्न आजच्या व्हिडिओतला, खालील दिलेल्या पर्यायातून योग्य शब्दलेखन असलेला पर्याय निवडा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला विधिपूर्वक हा शब्द योग्य शुद्धलेखनानुसार कसा लिहिला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो आता, विधी हा शब्द आपण कसा लिहितो? तर विधी हा शब्द आपण वला पहिली विलांटी आणि धीला पण पहिली विलांटी, विधी हा शब्द असा लिहितो. तर कोणत्या पर्यायात असं आहे? तर फक्त बी आणि सी. आणि पूर्वक आपल्याला माहीतच आहे आपण कसं लिहितो. तर पूर्वक आपण पला दुसरा उकार, वला रफार आणि क असं लिहितो. तर वला आणि धला पहिली विलांटी आणि पला दुसरा उकार असं कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक सी मध्ये असं आहे. त्यामुळे आपलं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी. चला पुढचा प्रश्न बघूयात. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द ओळखा. गौण. गौण म्हणजे दुय्यम, जो महत्त्वाचा नसतो अशा व्यक्तीला, अशा वस्तूला आपण गौण म्हणतो. तर गौणचा विरुद्धार्थी होईल महत्त्वाचा. आता आपण इतरही पर्यायाचे अर्थ माहीत करून घेऊयात. किरकोळ, किरकोळचा अर्थ होतो एकदम बारीक सारीक, तर त्याचा विरुद्धार्थी होईल घाऊक. त्यानंतर दुर्लक्षित तर लक्षपूर्वक. त्यानंतर अपेक्षित चा विरुद्धार्थी होईल अनपेक्षित. त्यानंतर महत्त्वाचा गौण. ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न, उधारीचे पोते सव्वा हात रिते. प्रश्नाखालील दिलेल्या पर्यायातून प्रश्नातील म्हणीचा योग्य अर्थ निवडा. तर विद्यार्थी मित्रांनो, उधारीचे पोते सव्वा हात रिते म्हणजे या म्हणीचा अर्थ आहे की जर आपण कोणाकडून उधारीचं घेतलं तर त्यात आपल्याला तोटा होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे ही म्हण पडलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. उधारीने घेतलेल्या गोष्टीत तोटा होणार हे ठरलेले असते, ऑप्शन क्रमांक बी. त्यानंतर पुढील प्रश्न, सुकुमार नवीन शाळेमध्ये दाखल झाला आणि त्याची नवीन शाळेतील मुलांशी मैत्री जमली, यासाठी खालीलपैकी कोणता वाक्प्रचार योग्य राहील? तर मित्रांनो, मैत्री जमणे म्हणजे सूत जमणे. ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. शहानिशा करणे म्हणजे काय खरे काय खोटे याचा पडताळा करणे. स्थिरतावर म्हणजे एखादं तुम्ही आपलं शहर सोडून इतर शहरात जाता तेव्हा काही दिवस तुम्हाला स्थिरतावर व्हायला वेळ लागतो, त्या प्रकारचे म्हणजे स्थिरतावर होणे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते उभयान्वयी अव्यय नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला उभयान्वयी अव्यय म्हणजे नेमकं काय? तर उभयान्वयी अव्यय असे असतात की दोन छोट्या छोट्या वाक्यांना ती जोडतात, त्यांनाच उभयान्वयी अव्यय म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, परंतु हे उभयान्वयी अव्यय आहे, त्यानंतर पण हे सुद्धा आहे आणि आणि हे सुद्धा आहे. हे तिन्ही अव्यय हे दोन शब्दांना आणि दोन वाक्यांना जोडतात. फक्त का हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे, हे दोन वाक्यांना किंवा दोन शब्दांना जोडत नाही. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, हे उभयान्वयी अव्यय नाही. त्यानंतर पुढील प्रश्न, तू कुठे गेला होतास काल?
वरील वाक्याचा प्रकार कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह दिसले की डोळ झाकपणे ते वाक्य प्रश्नार्थक आहे असं समजावं. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पहिलीच्या विद्यार्थ्याला सांगितलं की प्रश्नार्थक वाक्य म्हणजे काय, तर प्रश्नार्थक वाक्य म्हणजे ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असते त्याला प्रश्नार्थक वाक्य म्हणतात. त्यानंतर विधानात्मक वाक्य म्हणजे साधारण वाक्य. मी खेळत आहे, बाबा गावाला गेले, असे वाक्य म्हणजे विधानात्मक वाक्य. आज्ञार्थी वाक्य म्हणजे ज्यात आज्ञा दिली जाते, जसं हे करा, दार उघड, संघर्ष करा, उठा, जागे व्हा, अशा प्रकारचे वाक्य म्हणजे आज्ञा ज्याच्यात दिली आहे अशा प्रकार. विद्यार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्याच्या शेवटी वा, वी, वे हे शब्द येतात अशा वाक्यांना विद्यार्थी वाक्य म्हणतात. जसं की आज पाऊस पडावा, मला पहिला क्रमांक मिळावा, अशा प्रकारची वाक्य आहेत ती विद्यार्थी वाक्य असतात. वाक्याच्या शेवटी आणि क्रियापदाच्या शेवटी वा, वी, वे हा शब्द येतात तेव्हाच विद्यार्थी वाक्य होते. त्यानंतर पुढील प्रश्न, राहुल कपाटामागे लपला होता या वाक्यातील शब्दयोगी अवयव कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो, या शब्दातच दडलेला आहे त्याचा अर्थ. शब्दयोगी म्हणजे शब्दाला जोडून येणारे अवयव म्हणजे शब्दयोगी अवयव. आता इथे कोणत्या शब्दाला जोडून आलेले आहे अवयव, तर कपाटामागे. जर नाम, सर्वनाम किंवा एखाद्या शब्दाला एखादा अवयव जोडून आला त्याला शब्दयोगी अवयव म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे कपाटामागे, मागे हे शब्दयोगी अवयव आहेत. तर ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, समानार्थी शब्द ओळखा. अचल. अचल म्हणजे ज्याची हालचाल होत नाही असा. तर विद्यार्थी मित्रांनो, असा म्हणजे स्थिर. ऑप्शन क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार. खालील दिलेल्या पर्यायातून योग्य शब्दलेखन असलेला पर्याय निवडा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुष्टीकरण हा शब्द इथे ओळखायचा आहे. तर योग्य कसा लिहिलेला आहे, तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये तो योग्य लिहिलेला आहे. आपण पुष्टीकरण असे लिहितो, ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर पुढील प्रश्न, पानिपतच्या युद्धामध्ये लक्ष बांगडी फुटली या वाक्यातील बांगडी फुटणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर मित्रांनो, बांगडी फुटणे म्हणजे पतीचे निधन होणे, म्हणजेच वैधव्य प्राप्त होणे. ऑप्शन क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, समानार्थी शब्द ओळखा. असमाधान म्हणजे अतृप्ती. ऑप्शन क्रमांक ए हे आपलं उत्तर. प्रसाद म्हणजे देवाचा प्रसाद, तीर्थ म्हणजे देवाचं तीर्थ, प्रमाद म्हणजे एखादा भ्रम. पळून जाणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. मित्रांनो, पळून जाणे म्हणजेच पाठ दाखवणे. आता आपण इतर ऑप्शनचे एक्सप्लेनेशन बघूयात. पाठ पुरवणे म्हणजे पिच्छा पुरवणे, त्यानंतर पाठीशी घालणे म्हणजे संरक्षण देणे. अशा प्रकारे आपण सर्व एक्सप्लेनेशन घेणार आहोत. त्यानंतर पुढील प्रश्न, उताना या शब्दाचा पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, उताना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पालथा. ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार.
ताई घरी एकटी असल्यामुळे सारे काम तिलाच करावे लागले. या वाक्यात कोणता वाक्प्रचाराचा अर्थ दडलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जर एखादे काम आपल्या अंगावर येते तेव्हा आपण म्हणतो ते काम आपल्या अंगावर पडले. ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. अंग चोरणे म्हणजे कामात कुचराई करणे, अंग टाकणे म्हणजे पडणे किंवा झोपणे, अंगावर काढणे म्हणजे एखादे आपल्याला दुखणे झाले तर ते आपण अंगावर काढतो. समजा सर्दी खोकले झाले तर आपण ते अंगावर काढतो, लवकर दवाखान्यात जात नाही, त्याप्रमाणे अंगावर काढणे. त्यानंतर ज्या वाक्यात एकच उद्देश व एक विधेय असतो त्यास डॅश वाक्य म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, येथे तुम्हाला माहीत पाहिजे की उद्देश म्हणजे काय. उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय म्हणजे क्रियापद. ज्या वाक्यात एक कर्ता आणि एकच क्रियापद असते त्या वाक्याला केवल वाक्य म्हणतात. मिश्र वाक्यात एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य असते, तर संयुक्त वाक्यात दोन प्रधान वाक्य उभयनामी अव्ययाने जोडलेले असतात. पुढील प्रश्न बघूयात. पुढीलपैकी कोणती म्हणीची जोडी चुकीची आहे? ऑप्शन क्रमांक 1 खान तशी माती बरोबर आहे, आईप्रमाणे मुली. त्यानंतर गरजेल तो पडेल काय, बडबड करण्याच्या हातून काही कार्य होत नाही, बरोबर आहे. त्यानंतर सी गर्वाचे घर खाली, गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येणे, बरोबर आहे. घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र एकसारख्या चुली असणे, हे चूक आहे. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सर्वत्र एकसारखी परिस्थिती असणे. ऑप्शन क्रमांक डी हे आपलं चुकीचं आहे. उपसर्ग साधित शब्द निवडा. या प्रश्नाच्या आधी तुम्हाला उपसर्ग म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला माहीत पाहिजे. उपसर्ग म्हणजे मूळ शब्द आहे, त्याच्या पुढे काही अक्षर जोडले जातात, त्यालाच उपसर्ग म्हणतात. जसं की अवलक्षण, आता लक्षणच्या पुढे आपण अव जोडलं. त्यानंतर अतिक्रमण, क्रमणच्या आधी आपण अति जोडलं, यालाच उपसर्ग म्हणतात. आता इथे उपसर्ग साधित शब्द कोणता आहे तर भरजरी हा शब्द उपसर्ग घटित आहे. जेव्हा मूळ शब्दाच्या मागे काय अक्षर लागतात त्याला प्रत्यय म्हणतात आणि त्या शब्दाला प्रत्यय घटित शब्द म्हणतात. त्यानंतर पुढील प्रश्न, पाणी सोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? पाणी सोडणे म्हणजे त्याग करणे. ऑप्शन क्रमांक ए हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, खालील शब्दसमूहामध्ये चुकीचा पर्याय ओळखा. केसाची बट असते बरोबर, गुरांचा कळप असतो बरोबर, गवताची मोळी नसते, गवताची गंजी किंवा पेढी असते, ऊसाची मोळी असते. त्यानंतर प्रश्नपत्रिकेचा संच असतो बरोबर आहे. पुढील प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांचा आदर करा, नकारार्थी वाक्य बनवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एखादे वाक्य नकारार्थी करायचे असेल तर त्या वाक्यातील विशेषण घ्यायचे आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द बघायचा. तर इथे कोणते विशेषण आहे? आदर. तर आदरचं विरुद्धार्थी होईल अनादर. आणि शेवटी नकारात्मक क्रियापद घ्यायचे, नको, नाही असे. तर ऑप्शन क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार आहे. ज्येष्ठ नागरिकांचा अनादर करू नका.
विद्यार्थी मित्रांनो, सी हे उत्तर का नाही आहे तर ते व्याकरणदृष्ट्या चुकीचं आहे. ज्येष्ठ नागरिकांना अनादर करू नका असं होऊ शकत नाही. त्यानंतर पुढील प्रश्न, श्रेयस्कर शब्दाचा संधिविच्छेद ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, ही विसर्ग कृ धातूची संधी आहे. जेव्हाही एखाद्या विसर्गासमोर जर क किंवा कार आलं तर ती संधी विसर्ग कृ संधी होते. जसं येथे की श्रेयच्या नंतर कर आलं म्हणजे श्रेय विसर्ग कर, नंतर हा विसर्ग हटतो आणि त्याच्या जागी स लागतं म्हणून कर होतं ते, आणि पुढे श्रेय जसेच्या तसे म्हणून ते पूर्ण श्रेयस्कर होतं. अशा प्रकारे ही विसर्ग कृ धातूची संधी आहे. हिरण्यगर्भ शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, हिरण्यगर्भ म्हणजे सूर्य, त्यालाच आपण रवी, आदित्य, सविता इत्यादी शब्दाने आपण संबोधतो. यानंतर आपण सर्व ऑप्शनचे एक्सप्लेनेशन बघूयात. धरा म्हणजे पृथ्वी, भूमी, वसुंधरा, वसुधा. नभ म्हणजे गगन, आकाश, तारांगण इत्यादी. त्यानंतर जल म्हणजे पय, तोय, जीवन, पाणी इत्यादी शब्द जलाला पण आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, ज्या वाक्यात एकच प्रधान वाक्य आणि बाकीचे वाक्य या प्रधान वाक्यावर अवलंबून असतात त्यांना मिश्र वाक्य म्हणतात. जसे की गुरुजी म्हणाले राहुल हा हुशार आहे. जसं की आपण गुरुजी काय म्हणाले तर त्याचं उत्तर राहुल हा हुशार मुलगा आहे. हे दोन्ही वाक्य एकमेकावर डिपेंड आहेत, त्यामुळे येथे मिश्र वाक्य होते. जेव्हा वाक्यात एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य असते तेव्हा मिश्र वाक्य होते. अशा प्रकारे आज आपण अन्न पुरवठा विभाग भरतीचे मागील वर्षीचे काही प्रश्न बघितले. अशाच विविध विभागाच्या प्रश्नपत्रिका सोल्युशनसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.